मित्रांनो, आपण जेवताना हळूहळू का जेवायला हवं? जेव्हा आपण जोरात वेगाने जेवतो तेव्हा आपल्या ब्रेनला सिग्नल्सच मिळत नाही की आपण जेवण करत आहोत, आपलं पोट भरलं आहे की नाही आणि त्याचं पाचन होत आहे की नाही. आपल्या स्टमकपासनं ब्रेनला हा सिग्नल जायसाठी ऑलमोस्ट वीस ते तीस मिनटं लागतात. म्हणजे लोक लवकर लवकर जेवतात, त्यांचं वीस मिनिटात तर तसंही जेवण होऊन जातं आणि त्यामुळे ते पाहिजे त्याच्यापेक्षा बरंचसं जास्त खाऊन घेतात. ज्या लोकांना सावकाश जेवायची सवय आहे ते लोक हळूहळू जेवतात, तीस चाळीस मिनिटांपर्यंत जे जेवत राहतात, तर त्यांच्या ब्रेनला प्रॉपर वेळेवर सिग्नल भेटतो की पोट आता भरायला लागलाय, आता आपण जेवण बंद केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्या लोकांना फास्ट खायची सवय आहे ते खाताना सोबत सोबत बरीचशी हवा खाऊन घेतात, त्याच्यामुळे त्यांना ब्लोटिंग, हेवीनेस, पोट फुलल्यासारखं वाटणं हे सगळे सिमटम्स असतात. जे लोक हळूहळू खातात ते घास बऱ्याचदा चावतात, त्याच्यामुळे घासाची साईज कमी होते, पोटाला ते पाचन करायसाठी फार इझी होऊन जातं, जास्त ॲसिड प्रोड्यूस करावं लागत नाही, हवा पण जास्त आतमध्ये जात नाही, म्हणून जेवल्यानंतर पोट कधी पण त्यांचं टाईट नसतं. तर मित्रांनो, सगळ्यांनी ही सवय लावा आणि सावकाश जेवा. धन्यवाद.